नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत. आणि आज मी इतकी खुश आहे की मी सांगू पण शकत नाही तुम्हाला किती खुश आहे. माझ्या या खुशीत मला सगळ्या यूट्यूब फॅमिलीला पण सामील करून घ्यायचं आहे. तर काय झाले माहिती आहे का, मी आत्ताच माहीच्या शाळेतून आले. तर माहीच्या शाळेतून आले का आले कारण की पुरीं पुरींची वर्गामध्ये भांडणं झाली होती आणि एक जणीनं तिचं काहीतरी नरडं दाबलं होतं असं, त्यामुळं मग मी शाळेत गेले होते. कारण की कसं आहे माहिती आहे का, आता तुम्ही म्हणता ही खुशी सांगते का, तर ही नाही खुशी, तर मी शाळेत त्यासाठी गेले होते. कारण की कसं आहे माहिती आहे का, लेकरा लेकरांच्या वादातून काय होईल काय नाही सांगता येत नाही ना. आता छोट्या छोट्या प्रत्येक गोष्टीला काळजी घ्यावी लागते आणि त्यामुळे आता मी मॅडमकडे गेले होते. तसं तर मी मॅडमला फोन करून प्रत्येक वेळेला सांगतच असते, म्हणजे काय झालं किंवा काय लक्ष ठेवा असं तसं. माझ्यापेक्षा मॅडम जास्त लक्ष ठेवतात शाळेत म्हणजे तिच्यावरती. पण काल बाहेर होते वाटते खेळायला, त्यामुळं मॅडम पण तिकडं ऑफिसमध्ये होते, त्यामुळं काही लक्ष नव्हतं मॅडमचं त्यांच्याकडं. तर पुरीनं तोपर्यंत हाणामारी कार्यक्रम करून ठेवला सगळा. आणि मग आली घरी, घरी आल्याच्या नंतर पण गप गप बसली होती. तिच्या पप्पांनी विचारलं, मी विचारलं, तरी पण एक नाही दोन नाही, गप शांत बसली होती. आणि मग अभ्यास करायला लागली तरी पण म्हणजे रडतच होती ती. म्हणजे तिला आम्हाला सांगायचं होतं पण कसं सांगावं ते तिला समजत नव्हतं. मग आम्ही तिला विचारलं गोड बोलून, तर तिने सांगितलं की असं असं मला मारलं, परत माझं नरडं धरलं, हे केलं, मग हाणामारी झाली दोघींच्यात म्हणली थोड्या थोड्या गोष्टीवरनं. आणि ती कसं हिथं पण होत्या ना तेव्हा, त्या हिथं पण होत्या ना त्यावेळेस त्या पोरी मारतच होत्या, आणि आता शाळेत गेले तरी पण त्या पोरी मारतातच. मग ह्याच्यावर कुठंतरी काहीतरी आपण हे बोललं पाहिजे म्हणून मी शाळेमध्ये गेले होते आता आणि शाळेतून आले. तर चला सांगितलं मॅडमला, मॅडम भरपूर अशा काळजी घेतात, माझ्यापेक्षा जास्त काळजी मॅडमलाच आहे मुलांची. तर त्यामुळं मला तिथं काही टेन्शन नाही आणि सगळी शिक्षक लोकं ही सगळी चांगले आहेत. तर सांगितलं त्यांना जाऊन. आता दुसरी आनंदाची बातमी म्हणजे अशी बातमी आहे की माझ्या म्हणजे मी दहावीत होते ना त्यावेळेस जी आमच्या वर्गात मुलींचा ग्रुप होता ना ती काल सगळ्या मुली दहावीच्या भेटल्या. जेवढ्या जेवढ्या दहावीला म्हणजे काही काही नाहीत अजून, काही काहींचं काही कॉन्टॅक्ट नाही वाटतं त्यामुळं, पण कमीत कमी बऱ्याच मुलींची भेट झालेली आहे सगळ्यांची. आणि काल सगळ्यांना इतकं बोलून छान वाटलं ना की लय भारी वाटलं काल. तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरचा आनंद पण दिसत असेल की काल इतकं छान वाटलं की आपण इतक्या वर्षातनं म्हणजे आपण बोलतोय असं समक्ष. मला अचानकच मला मला माहीत नव्हतं की मला ग्रुपला ॲड केले म्हणून त्यांनी. मी लाईव्ह संपली काल आपली दुपारी, लाईव्ह संपल्याच्या नंतर मी व्हॉट्सअप चेक केलं. व्हॉट्सअप चेक केलं म्हणजे पहिला मेसेज मला आला. मी म्हणलं मला ग्रुपला ॲड कोणी करून घेतलं आहे, कारण अपंग संघटनेत पण बरीच जण आहेत की म्हणजे असं ग्रुप वेगवेगळं काढलं की त्याच्यात लगेच नंबर ॲड करून घेतात. मला वाटलं त्यातलंच कुणी आहे का काय असं मला वाटलं. मग तर त्यातलं कुणी नव्हतं. ज्यावेळेस मी मेसेज वाचलं आणि मग ती त्यांची जी रिक्वेस्ट आलेली होती ती स्वीकारली म्या आणि त्यावेळेस मला समजलं की हे आमच्या वर्गातले पोरी आहेत. मी एवढी खुश झाले होते ना, एवढी खुश झाले होते की काय सांगायची सोय नाही. तेवढ्या खुशीत मी मशीनला कपडे टाकली रात्रीची, काल रात्रीच टाकली कपडे धुवायला, कारण की काल बुधवार होता, दिवसभर लाईट नव्हती काल. त्यामुळे मला रात्री साडेसहा वाजता लाईट आली. रात्री साडेसहा वाजता कपडे टाकली. मी बोलतच होते बोलतच होते त्यांना किती पण म्हणजे असं किती बोलावं ती समजत नाही, कारण एखादा कसं आपल्याला माणूस भेटला आपण की एखादं जुनं माणूस असलं तर आपण लय हे करून बोलतो, जसं काल झालं होतं. कारण की त्या एवढ्या दिवसातून भेटल्या, एक तर मला भेटली होती यात्रेमध्ये, त्यावेळेस पण इतकं छान वाटलं होतं ना. आणि तिनेच माझा म्हणजे नंबर दिला ग्रुपला, तर छान वाटलं माझ्या सगळ्या दहावीच्या वर्गातल्या मैत्रिणींना बोलून काल मस्त वाटलं. कोण कुठं राहते कोण कुठं नाही सगळं सांगितलं त्यांनी म्हणजे ग्रुपवर आणि विचारलं परत. आता <laughs> बायका म्हणल्यावर पोरी म्हणल्यावर विचारणं असं चालूच राहतं एकामेकींना की मग काही सगळं ते तिथं काही मापच नाही, मग बोलायला लागल्यावर असं असते. तर लय भारी वाटलं बरं का मला. आता त्यांना माहीत नाही, काही काहींना माहिती आहे माझं यूट्यूब चॅनल आहे, पण अजून काही काहींना माहीत नाही. मी आणखी लिंक पण टाकली नाही ग्रुपवरती की माझं यूट्यूब चॅनल आहे म्हणून. तर एवढं छान वाटलं काल. आणि काल लाईव्हवरती मी रडलेसुद्धा बरं का. तर एका दादाला भरपूर असं वाईट वाटलं की ताई माझ्यामुळं रडल्या म्हणून. तर असं काही नाही, कारण ज्यावेळेस माणूस भावनिक होतं ना त्यावेळेसच त्याला रडू आवरत नाही. आणि माझं पण तसंच झालेलं होतं, कारण की मला असं म्हणजे बोलायचं होतं, मला मन मोकळं करायचं होतं कोणापाशी तरी, म्हणून मी बोलत होते लाईव्हवरती काल. आणि भारी वाटलं काल पण. आणि कालची लाईव्ह माझ्यासाठी खरंच खास असेल, त्यासाठी बघू आता मी कधीतरी लाईव्ह घेईल, कधीतरी म्हणजे उद्या किंवा परवा, एवढ्या दोन दिवसात लाईव्ह घेईन मी. कारण की आज माहीला आहे ना, आज घ्यायची होती मला लाईव्ह, पण आज माहीला बारा वाजताच घरी यायची माही, आणि बारा वाजेपर्यंत माझं काही काम होणार नाही, कारण की मी घरातला भांडी ती घासायची ठेवली होती आणि तशीच शाळेत गेली होती त्यामुळं. तर चला बाय सगळ्यांना. आपला छोटासा पाच सहा मिनिटाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या मैत्रिणी मला सगळे भेटलेले आहेत, तर छान वाटते त्यांनासुद्धा भेटून. आमची मैत्री अशीच टिकून राहावी.
त्यासाठी सगळ्यांनी आम्हाला शुभेच्छा द्या. <laughs> तुमच्या शुभेच्छांची गरज आहे. मैत्री टिकून राहावी खरं तर हे आपापल्या मनावरचं काम असतं. तर त्यासाठी आपण प्रयत्न, माझ्याकडून तर भरपूर प्रयत्न आहेत की हाय ही मैत्री हाय अशीच टिकून राहावी, कारण की बऱ्याच दिवसातून आणि कुणालाच माहिती नाही आणखीन ग्रुपमध्ये दोघी तिघींना माही दोघी तिघी सोडले दोघी तिघी सोडल्या तर आणखीन कुणाला माहीत नाही आहे मी अशी आहे म्हणून. अशी म्हणजे मी अपंग झाले ही असं त्यांना अजून माहिती नाही कुणाला. एक जणीला मी सकाळी बोलले तर तिला म्हणजे आश्चर्याचा धक्काच बसला, म्हणली कशी काय गं का गं असं तसं विचारायला लागली. तिला म्हणलं की माझं यूट्यूब चॅनल बघ तुला समजल. तर बघू, चला बाई सगळ्यांना कसं वाटतं व्हिडिओ छोटासा नक्कीच कमेंट करून सांगा.